So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आमचा सगळ्यांचं फॅमिली प्लॅनिंग आहे डिनरला जायचा. तर आज सगळेजण ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहेत आणि पुढे आम्ही कुठे चाललो आहे, काय करणार आहे ते पूर्ण पुढे कंटिन्यू राहा तुम्ही. बघा आता आम्ही कुठे चाललो होते आणि stay tune. So let's go. बापरे, ही पण आहे, हा पण आहे. चला, मम्मी येते ना. आजच ड्राईव्ह करणार आहे ना तर?
दिसतंय का तुम्हाला?
तू आज ड्राईव्ह करणार आहे ना?
हो, आज मी ड्राईव्ह करणार आहे.
आम्हाला व्यवस्थित घेऊन जा.
नाही, आज मी बघू ठोकू शकतो, मला काय बोलता येत नाही. तुम्ही लोक मला त्रास देता.
ठीक आहे, चालेल.
आज मी
येऊ मी, चालू का?
तू आज नको चालू, तू ना लवकर, तू ना तुझा, तू ना.
अरे जल्दी बोल.
तुझ्या लग्न होईल ना, तो गाडी घेऊन येईल ना, तू गाडी चालव.
आता इथं आम्ही आलेलो आहे बैठक ढाबामध्ये. बघू शकता असं चुलीवरती जेवण, अंबरनाथ बदलापूर बैठक ढाबा. कशा मटणाची टोपा आणि इथं चुलीवरती जेवण. इथं काय काय चटण्या ठेवलेल्या आहेत, कोथिंबीर ठेवली आणि याचे मेकिंग आहे. बघा इथं बनवून ठेवलं त्यांनी. बैठक तंदूर कॉर्नर, तंदुरी आयटम बाहेर आहे इथं सगळं.
हा, आणि बाकी जे खाण्याचे आयटम आहेत ते आतमध्ये बनतात, इथे फक्त तंदूर आयटम.
टेस्टी आणि तंदुरी लय भारी.
इथून अशी एंट्री आहे.
कुकिंग करतात बघ.
म्हणून बाई दाखवते, शिकते आता, आता बघितल्यानंतर ती पण बनवणार आहे.
नाही, त्या लोकांचं किचन असं ओपन किचन आहे ना बाहेर, त्यामुळे दिसतो सगळं. या बाई, इथे सारे डिशेस व्हरायटी दिलेले आहेत बैठक मध्ये.
पण गाईस, तिथे काय लिहिलंय वजडी, पण इकडे वजडी नाहीये, वजडी नाहीये सिरियसली. आम्ही ती ऑर्डर, तीच आम्ही ऑर्डर करणार होतो, पण नव्हती तिकडे. राहून द्या.
मम्मी फोन मध्ये छोटी चटणी के साथ पापड खा रही है.
आम्ही हात
ताई, याला काय बोलतात?
शंकरपाली.
शंकरपाली आहे, रोटी आहे ही.
या जेवायला. आता आम्ही जेवतोय. जिरा राईस आहे.
तो असली मजा आहे.
बायचा तेवढाच नाही खपत. भाकरी आहे तर ना आणि तिचा तेवढाच संपत नाही.
जास्त झाला सगळं. स्लो आपली मम्मी खाते एकदम चेन्नई एक्सप्रेस.
कछुआ, चेन्नई एक्सप्रेस नाही, कछुआ.
कछुआ. आणि पप्पा राजधानी एक्सप्रेस. आता सगळं संपवलेलं आहे. जो अजून खातो. मम्मीचं पण डन झालेलं आहे, बिल पेड झालेलं आहे. चला. सो चलो, let's go. बाहेर थंडी वाजतं जाम. Let's go home.
तर गाईज, मम्मी आमची जी मांजर आहे, तिला आता आवाज देते. तिला आम्ही बाहेर सोडून गेलो.
माणसापेक्षा प्राणी लय चांगलं असतं.
असं मम्मीचं, आमच्या मम्मीचं केना आहे.
हा, कारण ती कसं माहिती का, ते खरोखर जीवाला जीव देतात. माणसं बदलतात पण प्राणी कधी बदलत नाही, कुठे पण जा.
रेकॉर्ड येतोय.
हे आमच्या मम्मीचं काय होतं
अनुभवाचे बोल.
अनुभवाचे बोल, ही शिकवण आहे तिची.
मला व्हिडिओ आवडला असेल, म्हणजे हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.